विधिमंडळाचे अधिवेशन संपताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल तुळजापूर, पंढरपूर, नीरा, नरसिंहपूर येथे देवदर्शन घेतले. पंढरपूर दौऱ्यावर असताना त्यांनी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा आढावा घेतल्यानंतर आवर्जून भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत माजी आमदार Prashant Paricharak यांच्या निवासस्थानी जाऊन परिचारक कुटुंबाची भेट घेतली. दुःखाच्या प्रसंगातही सोबत असल्याचे सांगून मोठा आधार दिला. प्रशांतराव परिचारक यांचे वडील प्रभाकर परिचारक यांचे महिनाभरापूर्वी निधन झाले. मुंबईत अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यामुळे फडणवीसांना पंढरपूरला येता आले नव्हते. मात्र अधिवेशन संपताच फडणवीस पंढरपूर दौऱ्यावर आले. त्यांनी परिचारक यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली. वडिलांच्या निधनामुळे Prashant Paricharak यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुःखद प्रसंगात कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहणे हे एक नेत्याचे कर्तव्य असते. हे लक्षात घेऊन फडणवीसांनी Prashant Paricharak यांना खंबीर आधार दिला आहे. यावेळी दोघांमध्ये काही काळ चर्चा झाली. यावेळी फडणवीस यांनी काल परिचारक यांच्या घरी जाऊन सांत्वन करत आपण परिचारक यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे दाखवून दिले असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आगामी काळात परिचारक यांना भाजप सत्तेत सहभागी करून घेण्याची दाट शक्यताही वर्तविण्यात येत आहे.